नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज माता रमाईंची एकशे सत्तावीसावी जयंती आणि त्यानिमित्त बृहन्मुंबई महानगरपालिकेने म्हणजेच जी साऊथ वॉर्ड मुंबई यांनी इथे भव्य आयोजन केलेलं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी एक छान मंडप उभारून माता रमाईंच्या पुतळ्यासाठी या ठिकाणी सजावट देखील करण्यात आलेली आहे. माता रमाईंचे स्मृती प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आणि भीमसैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण यांच्याकडूनच जाणून घेतोय आजच्या या सोहळ्यानिमित्त कशा पद्धतीने आयोजन करण्यात आलेलं आहे, कसा आनंद व्यक्त करणार आहेत आणि Rally देखील इथून निघणार आहे. वरळी स्मशानभूमीमध्ये माता रमाईंचं स्मारक आहे, या ठिकाणाहूनच या Rally चं आयोजन केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात इथून भीमसैनिक इथे उपस्थित राहणार आहेत. आपण समजून घेतोय. बोला विद्याधरजी.
सर्वप्रथम तर तुमचे आभार, तुम्ही इथे आलात. माता रमाई स्मृती प्रतिष्ठान हे सातत्याने आता बारा ते तेरा वर्ष झाले माता रमाईची जयंती साजरी करत आहे. त्या साजरी करत साजरी करते वेळेस आम्हाला एवढे प म्हणजे कठीणाई, म्हणजे मला हिंदीमध्ये बोलतात कठीणाई, आणि एवढा त्रास झाला आहे की जेणेकरून जेव्हा माता रमाईची इथे स्थापना झाली, जेव्हा स्टॅच्यू उभा करण्यात आला, तेव्हापासून ते आत्तापर्यंत आम्हाला सर स्थाप म्हणजे ह्याचा पण प्रशासनाचा पण आम्हाला त्रास झाला आहे. आणि इथले स्थानिक <laughs> जे पण आहेत आमदार, त्यांनी पण आमचं नाही ऐकलं, खासदारांनी पण नाही ऐकलं, पण आमच्या भीमबांधव आणि उपासक उपासिका आमचे जे इतर समाजाचे पण आमचे मित्र आहेत, त्यांनी आम्हाला मदत करून आत्तापर्यंत जो गाडा इथपर्यंत आणलेला आहे तो भरपूर मोलाचा आहे. आणि माता रमाईनी बाबासाहेबांच्या जीवनामध्ये अतिशय असे कष्ट सोसून जे बहुमूल्य असं त्यांनी योगदान दिलं आहे. मी काय सांगू शकत नाही, तुम्हाला पण माहिती आहे, प्रत्येकाला माहिती आहे की बा माता रमाई नसले असते तर बाबासाहेब घडले नसते, आणि बाबासाहेब घडले नसते तर आम्ही इथे तुमच्यासोबत बोललो नसतो. हे बाबासाहेबांची देण आहे आमच्या. आणि त्या त्या संदर्भात इथे आमचे बहु मित्र आहेत, मी काही जास्त बोलत नाही. आणि तुम्हाला माहीतच आहे की आमची आता मिरवणूक आता साडेसहा वाजता निघणारं भव्य, आणि त्या संदर्भात तुम्ही जी कव्हरेज करता त्या त्याचं मी आणि तुम्ही तुम्ही इथे आलात, हार्दिक स्वागत सर. आणि बाकीचे काय आहेत आमचे मित्रमंडळी तुम्हाला सांगतीलच.
आपल्यासोबत विजय बल्लाळ आहेत. बोला बल्लाळ साहेब, कसा आनंद व्यक्त करताय, काय सांगताय?
प्रथमतः सर्व शिव फुले शाहू आंबेडकर या जनतेला माता माता रमा भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. प्र त्यानिमित्तानं प्रथमतः मी महा बृहन्मुंबई महानगरपालिकेचे प्रथमतः आभार मानतो की गेले तीन वर्ष हे स्वतः खर्च करून हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे करत आहेत. दुसरी गोष्ट, इथे खूप साऱ्या अडचणी येत असतात आम्हा कार्यक्रम कार्यक्रमाला कर करताना, तरी पण आम्ही लोक भीमसैनिक एकत्र येऊन हा कार्यक्रम आम्ही करत असतो. तर शासनाला विनंती आहे की ही पहिली जागा आहे ते स्मारक करण्यासाठी आम्हाला परमिशन देणं, फंड जमा करून देणं.
मी अनिल सगडे, माता रमाई स्मारकाचा फाउंडर मेंबर.
मला एवढंच म्हणायचं आहे की आम्हाला शासनाने माता रमाच्या स्मारकासाठी मदत करावी आणि जे स्थानिक नगरसेवक असू, आमदार असू, खासदार असू, यांची तर मदत असलीच पाहिजे. कारण यांनी जर आमच्याकडे लक्ष दिलं तर नक्कीच मला वाटतं हे स्मारक आमचं उभं राहील. आणि वरळीतील तमाम भीमसैनिकांना पण माझी एक विनंती आहे की आपण सर्वांनी ह्या लढ्यामध्ये आपण सामील व्हावं आणि सर्वांनी ती साथ द्यावी आणि कसं चांगल्या चांगल्या प्रकारे आपलं स्मारक उभं राहील.
मी राम तंगारे. मी सर्वात प्रथम माता रमाई यांच्या जयंतीच्या निमित्ताने सर्व भारतीय शुभेच्छा देतो आणि मला दोन शब्द बोलावायची इच्छा आहे की हे स्मारक जेव्हा नव्हतं तर हे होण्यासाठी जे कष्ट झालेले आहेत, जे हाल अपेक्षा आम्ही केलेले आहेत कार्यकर्त्यांनी, तो आज भव्य स्वरूपामध्ये दिसत आहे. याची दखलपात्रसुद्धा होत नव्हती. जेव्हा इथल्या कार्यकर्ते मग कोणी असू द्या, सकट साहेब असू द्या, विजय बल्लाळ असू द्या, विद्याधर गायकवाड असू द्या, निकाळजे साहेब असू द्या, अनेक आमचे मित्रमंडळी आहे, खंडागळे आहे, प्रशा प्रकाश डोळस आहे, या लोकांनी जी मेहनत घेतली आहे स्मारक उभारण्यासाठी, ती मेहनत आज एक चांगल्या स्वरूपात दिसत आहे. आणि वरळीकरांची एक मागणी आहे की हे भव्य स्मारक झालं पाहिजे, कारण की बाबासाहेबांच्या सोबत ज्या जीवना जीवनामध्ये ज्या हाल अपेक्षा केल्या, सहन केल्या, त्या आजच्या स्त्रीला करता येणार नाही. आणि त्या आईची एक जाण म्हणून या कार्यकर्त्यांमध्ये जी भावना आहे, ती श्रद्धा आहे, ती श्रद्धा आम्हाला येणाऱ्या पिढीलासुद्धा जागृत ठेवायची आहे. या भावनेतून हे स्मारक उभं झालं पाहिजे आणि वरळीकरांची इच्छा आहे, या वरळीकरांची इच्छा आहे स्थानिक आमदारांनी, नगरसेवकांनी, खासदारांनी या इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांच्यासोबत कांद्याला कांदा लावून हे स्मारक भव्य झालं पाहिजे, एवढीच अपेक्षा करतो आणि इथंच थांबतो. Jai Bhim.
अ, माता रमाईच्या जयंतीनिमित्त आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा. आत्ताच आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं की माता रमाईचे स्मारक आहे. हे स्मारक एवढूच आहे, पण याच्यासाठी गेले वरळीकर गेले दहा बारा वर्ष संघर्ष करतायत. मग जाऊन कुठे महानगरपालिका आम्हाला हे छत बांधून देते आणि या प्रकारे छोटासा हा खर्च करते. परंतु माता रमाई ही काय एक ते भीमसैनिकांची माता नाही आहे, ही पुऱ्या देशाची माता आहे. त्यामुळे या इथले शासनकर्ते आहे यांना विनंती आहे की माता बा रमाईच्या जयंतीनिमित्त आपण हे छोटं छोटं छुटपुंज करतात, हे तुमचं कर्तव्यच आहे. परंतु माता रमाईचं स्मारक कुठेच नाही आहे देशामध्ये. तर माता रमाईचं स्मारक इ- इथे आहे, ते आपल्याला इथल्या स्थानिक नेत्यांना संधी आहे की माता रमाईसाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि भीमसैनिकांचा जो अ, गेले अनेक वर्षाचा हा संघर्ष आहे, या संघर्षाला आपण वाचा फोडून इथे चांगलं स्मारक झालं पाहिजे अशी मी इथल्या राज्यकर्त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर संघर्ष एक साईडला आपण बघतोय की आज माता रमाईच्या जयंतीनिमित्त पुण्यामध्ये मालधक्का, जिथे बाबासाहेबांचं स्मारक म्हणून डिक्लेअर झालेली दोन एकर जमीन हे शासनकर्ते लगेचच झाल्यानंतर ती दोन एकर जमीन ही ताबडतोब कुठल्या तरी नेत्याच्या आणखी कोणाला तरी दिलेली आहे. तर हे आजच सकाळी मोठा लाखोच्या संख्येने मालधक्का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये पुण्यामध्ये मोठा संघर्ष झाला. संघर्ष आमच्या पाचवीला पुजलेला आहे, परंतु इथल्या राज्यकर्त्यांनी समजलं पाहिजे की जे आमचे महापुरुष आहे त्या महापुरुषांविषयी कोणी उठून काहीही बोलतं, शिवाजी महाराजांविषयी बोलतं, शाहू महाराजांविषयी बोलतं, तर हे चुकीचं आहे. तर हे सरकार हे पुरोगामी सरकार नसलं तरी परंतु ते जातीवादी नसलं पाहिजे मला असं वाटतं. आणि जातीवादीच्या तुम्ही जे स्वरूप दाखवताय, लोकांना एक दाखवताय आणि दुसरं बाबासाहेबांच्या स्मारकाच्या जमिनी लाटतायत, तर आपल्याला एक संधी आहे इथल्या मुंबईवाल्यांना की माता रमाईचं स्मारक जे उभं करायचं आहे हे भव्य दिव्य झालं पाहिजे. कारण पूर्ण देशभरातून पूर्ण ज्यांना ज्यांना माहिती आहे की ते स्मारक आहे त्या स्मारकाला भेट देण्यासाठी पुऱ्या मुंबईतून आणि आजूबाजूच्या परिसरातून लोक येत असतात, तर आपल्या या स्मारकाला येलं. त्याचबरोबर गेले आंबेडकरवाद्यांचा आणि आंबेडकर विचाराच्या लोकांचा संघर्ष आहे, जो इथून निघालेलं आपलं
वरळीतील युवा नेतृत्व मकरंद तासगावकर साहेब आंबेडकरी विचारवंतामध्ये, आंदोलनामध्ये आणि सर्वच बाबतीमध्ये वैचारिक विचारमंथन करणारे मकरंद तासगावकर साहेब आज या ठिकाणी माता रमाईंना अभिवादन करण्यासाठी आले, त्यांचं हार्दिक स्वागत.
परभणीमधून निघालेला मोर्चा आहे, तो मोर्चा नाशिक आणि अडवणूक करताय जागोजागी जागोजागी अडवणूक करतायत त्याची, तो मोर्चा सोळा सतरा तारखेपर्यंत आझाद मैदानामध्ये धडकणार आहे. तर आपल्या माध्यमातून सांगतो की सगळे भीमसैनिक आज जसे पुण्यामध्ये सगळे पार्टीचे सगळे भीमसैनिक म्हणून एकत्र आले, त्याचप्रमाणे भीमसैनिक म्हणून आपण सतरा तारखेच्या मोर्चाला यावं. आझाद समाज पार्टीचे भाई चंद्रशेखर आझाद जे आज आंबेडकर बाबासाहेबांचा आवाज पार्लमेंटमध्ये बुलंद करतायत, त्या बुलंद करण्याच्या पाठीमागं फक्त सगळेच पक्षाचे आणि सगळेच आहेत.
सर्वांनी आता थोड्याच वेळात Rally चे आयोजन होणार आहे. आपण सर्वांनी गेटजवळ उभे राहावे अशी सर्वांना नम्रतेची विनंती आहे.
आपला कोणतरी नेता पार्लमेंटमध्ये बोलतो तर तो सतरा तारखेला संघर्ष करण्यासाठी मुंबईमध्ये येणार येणार आहे.
सर्व स्मारकात आलेले सर्व कार्यकर्ते
तर आपण सगळ्यांनी संघर्ष मंत्रालयाजवळ जमायचं आहे अशी विनंती करतो आपल्या माध्यमातून. Jai Bhim.
यापूर्वी आणखीन एक महत्त्वाचा विषय, आंबेडकरांचं आणि वरळीचं नातं हे सांगा, कारण की हे स्मारक वरळीत आहे आणि वरळीमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात आंबेडकरवादी जनता आहे किंवा आंबेडकरी सैनिक आहेत, काय सांगू शकाल?
जरा त्याला बोल टेक. हां, मला हे सांगायचं की हे स्मारक या स्मारक असंच उभं नाही राहिलेलं. हे स्मारक उभं राहण्यासाठी अनेक अडचणी निर्माण झालेल्या, तर आम्हाला शासन शासन दरबारी दाखवावं लागलं की माता रमाईचं स्मारक हे ह्याच स्मशानामध्ये माता रमाईचा अंतविधी झालेला आहे. हे आम्ही प्रूव्ह केलं, सर्टिफिकेटनी प्रूव्ह केलं आणि सगळं केलं. बाबासाहेबाचा वरळी हा बालेकिल्ला बाबासाहेबांचा आहे आणि बाबासाहेब स्वतः इथे यायचे. आपले वरळीतलं जे बुद्धविहार आहे, जापनीज बुद्धविहार, त्याचे देखील बाबासाहेब ज्या वेळेला धम्म घेतला नव्हता, बौ बौद्ध धम्म नव्हता घेतलेला, त्या देखील त्यावेळेला देखील बाबासाहेब इकडे वरळीमध्ये यायचं आहे. आणि बाबासाहेबांनी अनेक विषयामध्ये अनेक आपल्या प्रवचनामध्ये, भाषणामध्ये वरळीचा उल्लेख केलेला आहे की ही संघर्षमय करणारी वरळीतली आमची जनता आहे, म्हणून इथे भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये आपला वरळी हा बालेकिल्ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बालेकिल्ला म्हणून ओळखलं जातं. तर मला सगळ्याला म्हणायचं आहे की या बालेकिल्ल्यामध्ये जे शासनकर्ते आपली लोकं आहेत तर त्यांनी या बालेकिल्ल्यामध्ये माझ्या माता रमाईचं स्मारक आहे हे आपण चांगलं दाखवलं पाहिजे आणि दाखवलं पाहिजे की आम्ही पुरोगामी आहोत आणि फुले शाहू आंबेडकरी आणि माता रमाई असेल, जिजाऊ असेल यांना मानणारी आहोत, असं मी या इथल्या राज्यकर्त्यांना आवाहन करतो.
ह्या ठिकाणी पहिलं आपलं चॅनल जे साऊथचं या ठिकाणी येऊन कार्यकर्त्यांच्या भावना ज्या आहेत त्या आपण आपल्या माध्यमातून व्यक्त करत आहात, त्याबद्दल आंबेडकरी जनतेच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत. रमाई स्मारक उभं करत असताना आता पहिली पायरी आम्ही जिंकलेली आहोत. महानगरपालिकेला भाग पाडलेला आहे की ह्या ठिकाणची त्यांची जी व्यवस्था आहे किंवा त्या रमाईच्या ह्या स्मारकाचं जे संगोपन आहे ते सगळं आज महानगरपालिका करत आहे. पण त्याच्याही पुढचा जो प्रस्ताव आहे आमचा की इथे स्मारक झालं पाहिजे, माता रमाईच्या त्यागाचं हे केंद्रबिंदू झाला पाहिजे, ही जी आमची लढाई आहे ती पुढे चालूच आहे.
आंबेडकरांचं आणि वरळीचं नातं हे सांगा तुम्ही. आपण आता वरळीतूनच बोलतो आहोत, ह्या जरा आठवणी सांगा तुम्ही वरळीच्या आणि आंबेडकरी कुटुंबाच्या.
बाबासाहेब आंबेडकर ह्या ठिकाणी जी चळवळ उभी केली त्यामध्ये वरळी एक केंद्रस्थानी होते. वरळीमध्ये बाबासाहेबांचं बरेच वेळा सभा झालेल्या आहेत. आंबेडकर मैदान जे आहे आपण नाव जे पडलेलं आहे त्या ठिकाणी पहिली सभा त्यांची त्या ठिकाणी झालेली आहे. बाबासाहेबांच्या एका हाकेवरती आणि त्याच्यानंतरच आत्तापर्यंतची जी वरळीने आंदोलनं जी घेतलेली आहेत ती अख्ख्या जगाने पाहिलेली आहेत. ज्या ज्या संघटना उभ्या राहिल्या त्यासुद्धा वरळीतून राहिले, ज्या जे नेते आंबेडकर चळवळीचे उभे राहिले ते सुद्धा वरळीतून उभे राहिले. त्यामुळे बाबासाहेबांचा एक बालेकिल्ला म्हणून ह्या ठिकाणी बघितला जातो वरळी म्हणून. भले सत्तेमध्ये आम्ही गेलो नाही, पण सत्ता जरी विरोधी असली तरी पण चळवळ जी आहे ही आंबेडकर चळवळच आहे आणि ती वरळीकरांनी जपलेली आहे.
बोला मकरंदजी, काय सांगता आजच्या या जयंती सोहळ्यानिमित्त?
काय हा खऱ्या अर्थानं असा पर्व आहे की जो पर्व इतिहासाच्या काळाच्या पडद्याच्या आड गेला होता. ह्या इथल्या सगळ्या स्थानिकांनी, आमच्या सूर्यकांत खरात असेल, आमचा अमोल साळुंके असेल, या सगळ्या मुलांनी हा पुन्हा उजागर केलेला आहे. ह्या सोहळ्याला आता नेत्रदीपक यश प्राप्त होत चाललेलं आहे. ह्या सोहळ्याला आता जगाने त्याची दखल घ्यावी अशा पद्धतीचं वास्तू जगाने दखल घेईल अशा पद्धतीचं डेकोरेशन होऊ लागलेलं आहे. जगाला आता कळू लागलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे खऱ्या अर्थानं जो पिलर होता तो पिलर हा माता रमाईच्या माध्यमातून होता. कारण बाबासाहेब आपल्या जे आज जगामध्ये जे लेखन विपुल पद्धतीने समाजकारण करताना दिसले त्या पाठीमागे जो निस्सीम त्याग होता तो रमाईचा होता. रमाईच्या त्यागाबरोबर आपण ह्याचीही अवहेलना करणं चुकीचं आहे किंवा वि विस्मरण होणं चुकीचं आहे. ते म्हणजे आदरणीय बाबासाहेबांच्या दुसऱ्या पत्नी त्यांच्या, कारण की त्यांच्या काळामध्ये पण बाबासाहेबांनी जे खरं लिखण, घटना, संविधान, मॅक्झिमम पुस्तकं लिहिली त्या काळात झाली. परंतु बाबासाहेब ज्या काळात घडले, ज्या काळात फ फॉरेनमध्ये असताना प्रशिक्षण घेतलं, शिक्षण घेतलं, ज्या काळामध्ये त्यांनी अध्ययन केलं, मनन केलं, चिंतन केलं, तो खऱ्या अर्थानं काळ हा रमाईच्या त्यागाचा होता. कारण तिथे त्यावेळेला बाबासाहेबांची जाणती दुभती मुलं ही मांडीवरती दगावलेली आहेत. त्यांना कपड्याला, त्यांना मैताचं कफन देताना त्यांच्या अंगावरती कफनही नव्हतं. ते लुगड्याचं दुपटं म्हणजे लुगड्याचा एक भाग, पूर्ण लुगडं पण त्या देऊ शकत नव्हत्या त्या दफ दफनविधीसाठी. तर ते दुपटं म्हणजे तो एक कोना कापून त्याने दिलेला आहे. म्हणजे एवढा निस्सीम त्याग, म्हणजे पोटाची वणवा अशी की आजही परळ विभागातून जात असताना बाबासाहेबांच्या बायको कुठे शेण लावत असेल, ते गौऱ्या कुठे थापत असेल, ज्या थापलेल्या गौऱ्यांच्या माध्यमातून त्याने आपलं स्वतःचा उदरनिर्वाह, मुलांचा उदरनिर्वाह, कुटुंबाचा उदरनिर्वाह केला. एवढ्या पद्धतीचे बारकावे, एवढ्या पद्धतीची त्यागाची, निस्सीम कष्टाची भूमिका बाबासाहेबांच्या या रमाई माऊलीने घेतली आणि तिचा आज जन्मदिवस आहे. आमच्यासाठी आनंदाची पर्वणी आहे की ह्या मुलांचं मी खऱ्या अर्थाने स्वागत करेन की त्याने ह्या गोष्टीला चालना दिली. अक्षरशः हा पुतळा आपण जे बघतो, आज जे रूप बघतो, यातल्या मुलांनी स्वतःच्या अंगावर केसेस घेतल्या आहेत. मी शासनाकडे विनंती करेन मी शासनाकडे विनंती करेन की ह्या पहिल्यांदा या मुलांच्या अंगावर घेतलेल्या केसेस आहेत त्या केसेस आधी घालून टाका, काढून टाका, त्याच्या गुन्ह्याच्या गृह खात्याने या केसेस रद्द करा. दुसरी गोष्ट की आज ज्या पद्धतीनं मांडव रचलेला दिसतो, हे फक्त दोन दिवसाचा मांडव आहे, परंतु ह्या भूमीला तुम्ही खऱ्या अर्थानं न्याय द्यायचा असेल तर प्रत्येक गव्हर्नमेंट आलं, महापालिकेचे नगरसेवक आले, महापालिका शासन आलं की इथे स्मारक होणार, स्मारक होणार, पण स्मारक होताना जी जी चिन्ह आहेत त्या चिन्हाची कागदोपत्री आवक जावक कुठेही झालेली दिसत नाही. नुसतं इथल्या लोकांना वाटण्याच्या अक्षता लावल्या जातात, इथल्या मागणीला वाटण्याच्या अक्षता लावल्या जातात. खऱ्या अर्थानं जर माता रमाईच्या त्यागाची तुम्हाला मोलदाद करायची असेल तर हे स्मारक लवकरात लवकर अधिकृत व्हावं. जसं चैत्यभूमीला आणि जसं हिंदूमीला बाबासाहेबांचं स्मारक होतं आहे, त्या स्मारकाच्या समोर साक्षेप परिक्षेत्राप्रमाणे तिथे देखील स्मारक व्हावं ही मागणी करतो आणि माता रमाईच्या चरणी मी वंदन करतो, बाबासाहेबांच्या चरणी वंदन करतो आणि तमाम महापुरुषांच्या विचारांना अभिप्रेत असणारे हे मंडळ असंच चिरंतन चालत राहो. एवढा मोठा उत्सव आज जागतिक पातळीवर जावो, रमाईचा त्याग जागतिक पातळीवर जावो आणि प्रत्येक घरामध्ये एक रमाई जन्माला येवो ही सदिच्छा व्यक्त करतो आणि माझं थांबवतो. मी जी साऊथ आणि साऊथ मुंबईचं स्वागत करेन की एवढ्या छोट्या खाणी का असेना कार्यक्रमामध्ये उपस्थित राहतात आणि न्यायाला सर्वदूर पोहोचवण्याचं जे मीडियाचं खरं काम आहे ते या जी साऊथच्या आणि साऊथ मुंबईच्या माध्यमातून घडताना दिसतं. बाकी तो मीडिया बिका हुआ है मोदी के पीछे और गंगा घाट में मचाया हुआ है, वहाँ पे तो धूम मची है की आपण बघतो की तिकडे सगळी प्रेताची विल्हेवाट बुलडोजरनी लावली जाते. या महाराष्ट्राच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये कमीत कमी आज जे सरकार आहे त्यांना तरी सुबुद्धी यावी आणि त्याने या सगळ्या प्रकरणामध्ये या रमाई स्मारकाला न्याय द्यावा ही विनंती करतो आणि माझं थांबवतो. धन्यवाद.
आणखीन एक माहितीपूर्ण वरळीचं आणि आंबेडकरी कुटुंबियांचं नातं आणि त्याबद्दलच्या काही आठवणी सांगा जर आपल्याला माहिती असेल.
मुळात बघा, बाबासाहेबांच्या सुविद्य पत्नी ज्यावेळेला दिवंगत झाल्या त्यावेळेला त्यांना वरळी स्मशानभूमीत आणण्यात आलं. त्यांचा सर्व काळ हा नायगाव, परळ ह्या भागामध्ये गेला, परंतु त्यांनी इथे आणण्याचं कारण तुम्हाला माहिती आहे का? सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, बाबासाहेबांना ज्यावेळेला महापरिनिर्वाण झालं त्यावेळेला त्यांना स्मशानभूमी देखील मिळू दिली नाही. तुम्हाला हे जागतिक सत्य हे आज कोणालाच माहीत नाहीत. त्यावेळेला भागोजी कीर साहेबांनी आपल्या स्वतःची जमीन स्मशानभूमी दादरमध्ये जाळलं नाही त्यांचं मयत. आज जिथे तुम्हाला स्मशानभूमी दिसते ते बाबासाहेबांचं मयत जाळल्यानंतर तिथे स्मशानभूमी करण्यात आलेली आहे. त्यांना स्मशानभूमी पण अधिकृत मिळू दिली नाही. एवढा म्हणजे मेल्यानंतर पण ज्या माणसाला अशा प्रकारची अवहेलना सहन करावी लागली, त्याच पद्धतीची अवहेलना माता रमाईला झाली होती. आणि मग ह्या वरळीकरांचा दलितांचा बालेकिल्ला म्हणून याला का म्हटलं जातं, तो बाबासाहेबांची पत्नी ज्याला रमाई जेव्हा मयत झाल्या, त्यांचं निर्वाण झालं, त्यावेळेला या वरळीकरांनी हिमतीने म्हटलं आम्ही त्यांचा मयताची मयताचा अंत्यक्रियाकर्म करतो, तुम्ही आमच्याकडे घेऊन या. आणि हे नातं बाबासाहेबांचं आणि दलित चळवळीचं आहे, हे अधोरेखित होणं गरजेचं आहे. वरळीतला प्रत्येक युवा, वरळीतला प्रत्येक नागरिक हा क्रांतिकारी आहे. कारण बाबासाहेबांना जेव्हा भागोजी किरांची जागा उपलब्ध करून मग त्यांचा अंत्यविधी झाला, तर तेवढं धाडसी पाऊल या वरळीकरांनी त्या काळात उचललं होतं. आणि कळत न कळत अशा पद्धतीचं नातं हे बाबासाहेबांच्या घराण्याची आणि वरळीशी जोडलं गेलं. कारण माता रमाईचं अंतिम क्रियाकर्म या या विभागात झाला, या स्मशानभूमीत झाला आणि तीच आमच्यासाठी ठेव आहे आणि ती ठेव जतन करण्याचा हा या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रयत्न आहे. धन्यवाद.
हे आंबेडकरी सैनिक होते. आंबेडकरांचं आणि वरळीचं नातं कसं होतं याबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे. वरळी हा आंबेडकरांचा बालेकिल्ला मानला जायचा असं देखील या ठिकाणी उल्लेख झालेला आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.